जवळपास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. अर्थात काही झडपीच्या निवडणुका बाकी आहेत, पण तरीही एक ओव्हरऑल चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबाबत वेगवेगळ्या चर्चाही आता सुरू झाल्या आहेत. सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची चर्चा या अनुषंगानं सुरू झाली की मुंबईचा महापौर जो आहे तो आतापर्यंत शिवसेनेचा राहिला आहे आणि आता मात्र भारतीय जनता पक्षाचा माणूस तिथं महापौर म्हणून बसलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये विशेष म्हणजे महायुती म्हणून जरी त्यांनी निवडणुका लढवल्या असल्या, म्हणजे मुंबईच्या संदर्भात बोलायचं झालं तर महायुती म्हणून ते निवडणूक लढले असले तरीही तिथं भारतीय जनता पक्षाची ताकद मोठी होती. अर्थात भारतीय जनता पक्षाची ताकद मोठी होण्याच्या पाठीमागचं महत्त्वाचं आणि मुख्य कारण हे एकनाथ शिंदेच होते. जर एकनाथ शिंदे जर तिथं नसते किंवा त्यांची वेगळी भूमिका राहिली असती तर भारतीय जनता पक्षाकडे मोठं संख्याबळ किंवा आवश्यक संख्याबळ तिथं ते करू शकले नसते किंवा त्यांच्याकडे ते नसतं. आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एकनाथ शिंदे यांच्यामुळेच महायुतीचा, भारतीय जनता पक्षाचा महापौर मुंबईमध्ये आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी एकनाथ शिंदे यांना माघार घ्यावी लागली, कारण त्यांनाही महापौर पद पाहिजे होतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हे पद शिवसेनेला देण्यात यावं अशी त्यांची आग्रही मागणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे होती. पण आता या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत गेल्या. अर्थात भारतीय जनता पक्षाचं आताचं जे संख्याबळ आहे आणि एकूण जी ती काही त्यांची नियोजन नियोजन आहे किंवा एकंदरीत जी काही प्रक्रिया आहे ती सगळी पाहत असताना एकनाथ शिंदे फार काही मोठ्या निगोशिएशन करण्याच्या पात्रतेमध्ये वरच्या परड्यात आहे असं काही दिसत नाही आहे. कारण आज कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना सरकारमध्ये राहून हे टर्म पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण आजच्या ठिकाणी किंवा आजच्या वेळी ते कोणताही वेगळा निर्णय घेऊ शकत नाही किंवा कोणतंही भूमिका जास्त ताणून धरू शकत नाही. अर्थात जेव्हापासून विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत तेव्हापासून भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे जड जात आहेत आणि म्हणून कुठे ना कुठे त्यांना थोडंसं हातात ठेवण्यासाठी किंवा कानाखाली ठेवण्यासाठी दुसरा एक महत्त्वाचा प्रयोग करण्यात आला होता आणि तो प्रयोग होता अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी फोडणं म्हणा किंवा राष्ट्रवादीला आपल्यासोबत घेणं म्हणा. आता हे सगळं झाल्यानंतर दिवसेंदिवस जी काही भूमिका आहे शिवसेना म्हणजे शिंदे यांची शिवसेनेची ती मावळ होत गेली. कारण ज्यांचं नाव सांगून ते सत्तेच्या बाहेर गेले होते तेच सत्तेत आले आणि पुन्हा त्यांच्याकडे तेच खातं गेलं जे खातं अगोदर होतं, म्हणजे अर्थ खातं, आणि अर्थमंत्री म्हणून ते आम्हाला निधी देत ना नव्हते अशा संदर्भातली त्यांनी टीका केली होती. आणि ती टीका करत असताना ते शिवसेनेतून शिवसेना वेगळी होऊन भारतीय जनता पक्षासोबत ते आले होते. पण आता पुढं तेच झालं, म्हणजेच इथं पहिला डाव भारतीय जनता पक्षानं टाकला होता. अर्थात हे सगळं जे काही राजकारण आहे ते आपण गेल्या अनेक दिवसांपासून पा पाहतोय. पण आता या सगळ्याचा संदर्भ आताच्या राजकारणाशी कसा आहे याबाबत आपल्याला उत्सुकता आहे, तर तेही आपण यामध्ये डिस्कस करू की एक लक्षात घ्यावं लागेल की अजितदादा आल्या आल्यानंतर एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व कमी झालं. अर्थात मराठा सेंट्रलाइज जे काही राजकारण होतं ते राजकारण कुठे ना कुठे डिवाईड झालं. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची, ते एकनाथ शिंदे हे मराठा नेता म्हणून पुढं यायला लागले होते, एक सेंट्रलाइज होत होते. त्यातल्या मराठा समाजाचे जे काही आंदोलन मनोज जरांगे पाटलांनी उभं केलं होतं त्यावेळेस जर आपल्याला काही मोमेंट्स आठवत असतील तर तेव्हाही एकनाथ शिंदे हिरो झाले होते. त्याच्यानंतरही त्यांचं राजकारण वेगळ्या अंगानं पुढे येत होतं, पण आता अजितदादा पुढं आल्यानंतर त्यांचं राजकारण पाठीमागं होत गेलं, अजितदादा सेंट्रलाइज झाले. आणि या संदर्भातल्या वेगवेगळ्या थेरी जी आहेत त्याच्यावरही आपण अगोदर व्हिडिओ केला आहे, त्यावरही तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. पण आता इथं एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आता अजितदादा गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांनी जी काही शपथविधी संदर्भात भूमिका मांडल्या त्याच्यावरही आपण बोललेलो आहे, तोही आपण मुद्दा ऐकू शकता. पण आता हे सगळं होत असताना एक आपल्या लक्षात येईल की कुठे ना कुठे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीला सोबत घेऊन एका दगडात दोन तीन पक्षी जे मारतोय तो डाव एकनाथ शिंदेंच्या मात्र लक्षात यायला असावा. आणि म्हणूनच आपण त्याच्यानंतरच्या जर गोष्टी पाहिल्या तर निवडणुकीच्या काळातही भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी असेल, अजितदादा गेल्यानंतर फारशी सक्रिय मोठे नेते सक्रिय झाले नव्हते, पण एकनाथ शिंदे सक्रियच होते. आता ह्या सगळ्यांमध्ये अजितदादा पवार गेल्यानंतर Sunetra Pawar हे उपमुख्य ह्या उपमुख्यमंत्री झाले आहेत. पार्थ पवार यांचे रिलेशन फडणवीसांसोबत चांगले आहेत किंवा मग शरद पवार त्यांच्या गटाचे संबंध सगळे चांगले आहेत, विलनीकरण होऊही शकतं असेही संकेत आहेत. म्हणजे या सगळ्यांमध्ये विलनीकरणही जर झालं नाही तरीही राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी जी आहे ती फडणवीस यांच्या सल्ल्याने चालणार आहे, त्यांच्या क्षेत्र अधिकार क्षेत्राखाली चालणार आहे. आणि अर्थातच जे काही निर्णय फडणवीसांना घ्यायचे आहेत ते Sunetra Pawar ह्या घेतील, राष्ट्रवादीच्या संदर्भातही आणि राज्यातल्या उपमुख्यमंत्री म्हणूनही. त्यामुळे आता जी काही भीती होती एकनाथ शिंदेंना की कदाचित अजितदादा पवार आल्यानंतर किंवा ते जास्त सक्रिय राहिल्यानंतर थोडंसं शिवसेनेला दुय्यम भूमिका घ्यावी लागेल, अर्थात अजितदादा गेल्यानंतर सगळी समीकरणं थोडेफार चेंज होतील का असंही अनेकांचा कयास होता. पण आता ते पूर्णपणे सपशेल अपयशी ठरताना दिसतंय. पण तरीही एकनाथ शिंदे यांनी जे काही महत्त्वाचे डाव सध्या टाकलेले आहेत किंवा ज्या पद्धतीनं ते राजकारण खेळताय, अर्थात ते इतकं सोपं नाही आहे. पण जर विलनीकरणाच्या संदर्भात आणि Sunetra Pawar यांनी फडणवीसांच्या संदर्भातले जे निर्णय आगामी काळात एकजुटीनं राहण्याचे घेतले, म्हणजे भारतीय जनता पक्षाला धरून आणि राष्ट्रवादीचं विलिनीकरण करून एकत्र जर ते राहिले तर मात्र एकनाथ शिंदेसाठी मोठी अडचण ठरू शकते. अशा वेळेस मग याचं कारण म्हणजे जे काही भारतीय जनता पक्ष म्हणून देवेंद्र फडणवीसांना करायचं आहे ते तर ते करतातच आहे, पण अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला जे करून घ्यायचं आहे तेही उद्याच्या काळात Sunetra Pawar, पार्थ पवार यांच्या माध्यमातून जर त्यांनी करून घेतलं तर कोणतंही बळ, पाठबळ एकनाथ शिंदेंना राहणार नाही. आणि सध्याच्या राजकारणाच्या जे काही संकेत आहेत त्या कुठे ना कुठे याच दिशेनं जाताना दिसत आहेत. पण तरीही एकनाथ शिंदे यांच्याकडं शरद पवार नावाची एक वाट ऑप्शन म्हणून असू शकते. उद्या ते सोबत काय खेळी होऊ शकते किंवा एकनाथ शिंदे उद्या त्यांच्यासोबत काय राजकारण करू शकतात आणि शरद पवार त्यांना सोबत घेऊन काय नवीन खेळी करू शकतात त्याच्यावरही अनेक शक्यता आहेत. पण अर्थात हा जर निर्णय Sunetra Pawar असतील, पार्थ पवार असेल किंवा मग देवेंद्र फडणवीस असतील यांनी जर या संदर्भातला निर्णय घेऊन किंवा राजकीय खेळी खेळून जर वेगळे टाव टाकले तर ती निश्चितच एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठी धक्कादायक आणि चिंतेची गोष्ट असू शकते किंवा ती ठरणार आहे. आता या सगळ्या विषयाकडे किती गांभीर्यानं पाहिलं पाहिजे किंवा तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.